नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर इथं बघा, भांडणं चाललेली आहेत, बसलेली आहे, चोटी बिटी काढून.
हम भूत को भगाने जा रहे हैं.
बघितलं का चिप्ससाठी? तर चला, आज कपडे एकाच ताईचे इतके आलेले आहेत, इतके आलेत लाईन, तुम्हाला सांगते. आणि साड्या पण आलेत, त्यांच्या साड्या खूप आवडलेत बरं का मला. दाखवते तुम्हाला, थांबा. तर या, तुम्हाला दाखवते मी साड्या किती सुंदर आणले, खूप साऱ्या. म्हणजे पॅटर्न पण काढलाय. वाव, म्हणजे बघा, प्रिन्सेस ब्लाऊज पॅटर्न त्यांचाच काढलाय मी. ठीक आहे, मागं सरून बसते थोडं. हीटर बंद केलं, कारण पडदा अशी केली ना, पोरं अभ्यास करायला लागले, मग पडदा बिडदा इथं हिटरला हिवायचं म्हणून. थंडी तर भरपूर आहे. झाडू पण मारायचं कटिंग करून. तर पहिले दाखवते, प्रिन्सेस हे केलेलं आहे, दिसतंय का? मागं सरते. तर 700 का 750 रुपयाची साडी. ह्याच्या ब्लाऊज बघा, दोन ब्लाऊज पीस ते तिला. सोनू, आवाज नीचे रखो अभी थोडासा. तर ती ब्लाऊज पीस, ब्लाऊजचे हे आहेत, बाजू खालचे दोन आहेत ना हे. हा बारी पिलू. आणि पाठीमागचा आणि समोरचा गळा असा दिलेला आहे, म्हणजे पाठ दिलेला आहे. तर छान आहे का नाही? पण गच्च भरलेला आहे आणि ह्याच्यात काही डिझाईन वगैरे नाही, प्लेनच आहे, कारण पूर्ण हेच आहे. तर ह्याचा अस्तर बघा, प्रिन्सेसचा मी कटिंग करत आहे. तो हे काढलेला पॅटर्न, हे अस्तर आहे. आणि तो एक ब्लाऊज झाला पीस, हा दुसरा. ठीक आहे, दुसरा झाला, त्या दुसऱ्या कस्टमरचा आहे. चला, हे जी ह्या साडीचा ना ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर ही साडी कशी किती छान आहे बघा, कलर इतका छान आहे ना, खूप छान आहे. तर बघा, मला ही साडी लय आवडली. आणि ताई गेल्या ह्या झोप आ आ
मैं आपको नहीं बोल रही, पापा को बोल रही थी.
अच्छा, फिर किस लिए चिल्ला रही थी? मेरे वीडियो में डिस्टर्ब होता है मुझे. तर का नाही, ही साडी विचारायची होती. आणि थकून आले होते, हॉलमध्ये झोपलेले टीव्ही बघता बघता, तिथंच न्यूज बघत बघत. मग ताई अशी येत नाहीत इथं समोर, मग त्यांच्याकडून तसंच घेतलं. आणि असं आहे म्हणून त्यांना या म्हणलं होतं, बूट पण काढत होत्या. परत म्हटलं, सांगितलं, पळतील बाहेर म्हणून म्हटलं साहेब झोपलेत, या. तर म्हटलं नाही नाही ताई, इथूनच देऊन जाते. तर ही साडी पण, ह्या साडीचा हा ब्लाऊज आहे. तर अजून पण साडी घेऊन गेलेत. म्हटले ताई, आपण परत बोलू त्याच्याविषयी, कारण तो आणि ह्यो ब्लाऊज मॅच करत होता. मग त्याच्याविषयी हे झोपलेले आणि वरनं पण जात होते. आज थोडी सुट्टी म्हटल्यावर येणं जाणं साहेबांचं चाललेलं, दुसऱ्यांचं पण. तर हे पण लय मला आवडली बरं का साडी. हे बघा, साडी खूप छान आहे ही. तर ताईंना विचारते फोन करून कितीची आहे साडी. ही पण छान आहे.
ह्या साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे हा. वाव, तर हे बघू शकता, ही साडी उलटी आहे, थांबा. मस्त आहे का नाही साडी पण? हे का, मला लय आवडली साडी. आपल्याकडच्या छान छान असते. हे बघा, साडी किती छान आहे ना, मस्तच आहे. याला पण विचारलं पाहिजे कितीला पडली. पन्ना पण छान आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि साडी आहे. ही साडी बघा आणि हा ब्लाऊज पीस आहे. तर वेगवेगळा आहे, काढून घेते ब्लाऊज पीस नंतर. ह्यांचे अस्तर, ह्या ब्लाऊज पीसचं आणि हे जे अस्तर ह्याचा एक झाला. परत ताईंचा मी एक कटिंग केला आहे, तो पण ब्लाऊज खूप छान आहे. मग ताईंचं पहिले मी चार शिवलेत, म्हणजे असे 8-10 ब्लाऊज झाले त्यांचे. हे बघा, हेच नाही मी शिवून हे दिलेलं, हेच मापाला दिले फिटिंगला. माप तर त्यांचं तसं लिहून आहे. तर त्यांच्या मैत्रिणीसाठी बघा हे आणलेलं आहे ही साडी. अशी साडी आपल्याकडे चालू आहे ना, ह्याला मार्बल कपडा म्हणतो आपण. तर बघू शकता तुम्ही, बघा किती छान ब्लाऊजचं पीस आहे ना, मला लय आवडलं. आणि चार आणल्या होत्या, चार लोकांनी उडवली मैत्रिणींनी. तर ताईंना ह्या मैत्रिणीला देऊन टाकलं ही. तर ताईंचा आहे हे, हा कलर आहे तोच. हे बघू शकता. तर कपडा खूप कमी आहे, कटिंग केलेला आहे. हे हे पण ती तीन, ही चार आणि ह्याच्यातलं ब्लाऊज पीस ती एक आहे ताईंचा आणि ही ताईंच्या मैत्रिणीचा आहे बाई. हा मी शिवलेला आणि एवढे तुकडे वाचलेत बघा. हे अस्तर आहे, तर ठेवते. हा मापाचा आहे, तो पण ठेवते. मैत्रिणीचा आहे, आहे का नाही? खूप आलेत कपडे. आणि ही त्या मैत्रिणीचा हे आहे ब्लाऊज पीस, ब्लाऊज आहे. हे बघा, उंची बघू, कारण तिला उंचीसाठी मागवले. ती म्हणली, मॅडम, तुझ्या तू मनाने शिव, कारण तुझी शिलाई खूप छान आहे, सर्व बोलतात. एक ब्लाऊज टाकते तुझ्याकडं म्हणली आणि मग शिवायला देते म्हणली. माझे ब्लाऊज सगळे असे लूज वीज झालेले आहेत, मी काय देत नाही. मी म्हटलं, बाई, तू उंचीला दे. तिची तब्येत थोडी अशी आहे. मी म्हटलं, मी शिवीन, जास्त होईल तुला आवडणार नाही, कमी होईल तुला आवडणार नाही. तुला बस उंचीमध्ये ब्लाऊज कुठला आहे तुझा तो दे, बाकीचं माप मी लिहून घेतलं. ह्यात रजिस्टर बनवलेलं आहे त्यांच्यासाठी, तर त्यात घेतलं मी. आणि राणी रागवली, ए मत सुई छोड दे, बेल्ट निकाल देते, छोड, तुम्हारा हात नहीं छू बैठता. तर उंची मी तिथं 14.5 लिहिलेली. आता बघू की किती आहे. बघितलं का, आपण 14.5 लिहिलेली, 13.5 तिची उंची आहे. असं होत आहे. बायका आहेत अशा, पण त्यांच्या उंची मग म्हणणार उंची माझी हिथं आली, हिथं आली, त्याच्या वाटणीचं नको नको है नाही. तर आपल्या ताईंचं मला लगेच कळतं. ही मद्रासी ताई आहेत ना, त्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम थोडंसं हे होऊन जातं की थोडंफार तरी उंचीचा आयडिया. नाही तर बाकी बॉडीची फिटनेस वगैरे माप घेते आणि ती शिवते. मी नाही जास्त ह्याच्यामध्ये ही लावत.
आणि माझा जो ब्लाऊज शिवला ना, एक बार झालं. तर चला, ती मैत्रिणीचा म्हणजे सगळ्यांनी साडी घेतली आणि नंतर मला कळवते. काय झालं? तर जावई बापूंनी आता माझ्या दोन दोन इस्त्री आहेत, त्याच्यात एक इस्त्री काय झाली, इस्त्री खोलून म्हणलं बघा थोडंसं आणि मला द्या.
तोडना नहीं बेटा.
तोडून नाही, इस्त्री काय प्रेस कर, प्रेस काय ना. तर चला, आपल्या साडीच्या ताईंची ही आवडली का नाही नक्की सांगा, ठीक आहे. तर लय झाले ताईंचे, बाकीचे आहेत कस्टमरचे, एकाच म्हणते, एका आपल्या ताईंचेच फक्त. हे बघा, ठीक आहे. आता मी गाई राणीचं पण काय शिवत आहे, ब्लाऊज पीस काढून घेते. तर ठीक आहे, कसं शिवणार आहे नक्की सांगते, ठीक आहे. धन्यवाद, पण ह्या साड्या खूप आवडल्या.
Bye bye.
Bye bye, take care.
Take care.
Best of luck.
Best of
All the best.
All the best.
God bless you.
God bless you.
चला, काळजी घ्या, धन्यवाद, thank you.